नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अहिल्यानगर जात आहे लोकल, आवक आलेली 198 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले आहे 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6925 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर, आवक आलेली 135 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6600 रुपये, कमाल दर भेटले आहे 7105 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुसद, आवक आलेली 210 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6705 रुपये, कमाल दर भेटले आहे 7070 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6925 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक आलेली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6595 रुपये, कमाल दर भेटले आहे 7495 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7180 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली 905 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती करमाळा जात आहे काळी, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 8700 रुपये, कमाल दर भेटले आहे 9000 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 8700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आली 2762 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7755 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 5082 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7530 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7265 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली 1822 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 5750 रुपये, कमाल दर भेटले आहे 7800 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7675 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली 2180 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6840 रुपये, कमाल दर भेटले आहे 7630 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7600 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.